मी Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. रुजवू मराठी, फुलवू मराठी, चला बोलू फक्त मराठी. मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे मराठी भाषा गौरव दिन दिन आणि त्यानिमित्त मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर सुंदर शुभेच्छा. आणि काय आहे या भाषेचं महत्त्व, काय आहे मायबोलीचं महत्त्व, आपण सगळेजण जाणून घेणार आहोत. मराठी भाषेच्या गौरवासाठी आजही राज्य आणि सामाजिक पातळीवर मोठ्या प्रमाणात कार्य केलं जात आहे. त्याचा एक अविभा अविभाज्य भाग म्हणजे मराठी भाषा गौरव दिन. दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे आज साजरा केला जातो. भारतामध्ये मराठी लोकसंख्या ही तिसऱ्या क्रमांकावर आहे. विशेष म्हणजे आपुलकी वाटणारी, जिव्हाळ्याची आणि सर्वाधिक बोलली जाणारी मराठी भाषा. तर जगाचं बोलायचं झालं तर तर ॲक्च्युली मराठी भाषा ही दहाव्या क्रमांकावर येते. विशेष म्हणजे भारतातील बावीस अधिकृत भाषांमध्ये तिचा समावेश देखील आहे. यामुळे मराठी भाषेचा अभिमान बाळगणाऱ्या प्रत्येकाने आज आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवारास खास मराठमोळा मराठमोळ्या मोठ्या शुभेच्छा पाठवल्या पाहिजे. फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, इंस्टाग्राम, टेलिग्रामच्या माध्यमातून या शुभेच्छा पाठवत मराठी भाषेचा गौरव साजरा करा. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृत आहे पैजासी जिंके, ऐसी अक्षर रसिके मेळविन. धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपल्या घरात हाल सोसते मराठी. हे असे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मंधात तख्त फोडते मराठी. मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी माझी जात, मराठी माझा धर्म, मराठी माझी माती, मराठी माझं रक्त. मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. मराठी राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी आणि मराठी म्हणजे महाराष्ट्र. मराठीला माय मानणाऱ्या सर्व मराठी बांधवांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. रुजवू मराठी, फुलवू मराठी, चला बोलू फक्त मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. हसा मराठी, बोला मराठी, जगा मराठी, वाढवा मराठी. जगण्यासाठी, जिंकण्यासाठी इतर भाषांची गरज असेलही जरी, पण ठेच लागल्यावर आई ग म्हणते तीच असते भाषा खरी. सो होप सो तुम्हाला खूप आवडलं असेल. आणि खरं म्हटलं गेलं तर मला तरी असं वाटतं की मराठी भाषा ॲक्च्युली आपल्या मातृभाषेचा गौरव आणि कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आणि कवी कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन करण्याच्या निमित्ताने सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात निर्णय एकवीस जानेवारी दोन हजार रोजी महाराष्ट्र सरकारने घेतला होता. होप सो चला तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.